नमस्कार, मी कविता शिंदे बोलते भांडूपवरून. मला दोन वर्षापूर्वी किडनीचा प्रॉब्लेम झाला होता. मला डायबिटीस आहे, मला बी पी आहे आणि त्यामुळे माझं किडनीचं लेवल टू पॉईंट फोरवर गेलं होतं. आणि त्यामुळे काय झालं माहिती आहे, मला खूप त्रास होत होता. माझे डोळे दुखत होते खूप, डोळ्यांना पण खूप प्रॉब्लेम होत होता. आणि मला फोर्टीजला Treatment चालू होती, मला ॲ ॲडमिट केलं होतं. दोन तीन लाख रुपये खर्च आला त्यावेळेला मला. आणि मला वीस हजाराची औषधं दिली होती डॉक्टरने आणि ते घेत होते, पण मला वेळेवर पोट साफ होत नव्हतं आणि खूप थकवा यायचा आणि डोळ्याला वगैरे खूप म्हणजे मला बघायलाच प्रकाश नकोच वाटायचा. मग हे सगळं करत असताना ना एक दिवशी मी टी व्हीवरती हे लागायचं प्रोग्राम, तो मी बघायचे. मग मी एक दिवशी विचार केला की आपण जाऊया का इथे, इथे औषध नाही आहे काय नाही आपल्याला बघायला. कारण डॉक्टर काय बोलायचे की तुम्ही दुसरं औषध घ्यायचं नाही कुठलंही, मग ते क्रॉस झालं तर मग प्रॉब्लेम होणार. म्हणून घाबरायला पण व्हायचं. कधी मला पोट साफ व्हायचं नाही, पोट नाही साफ झालं तर मला भीती वाटायची. काय डॉक्टरांना किती वेळा मी बोलायचे, डॉक्टर मी बाहेरून काय काढा म्हणा किंवा काय आयुर्वेदिक औषध घेऊ का, नाही डॉक्टर बोलायचे नको, तसं नाही चालणार, तुम्हाला परत क्रिएटिनिन वाढलं तर काय करणार. मग मी हा प्रोग्राम पाहिल्यानंतर मी जरा ठामच केलं की म्हटलं ठीक आहे, आपण ह्या डॉक्टरांकडे जाऊन बघूया. आणि मग एक दिवशी मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं आणि आम्ही गेलो दोघीजणी. त्या म्हणाल्या तुम्ही दहा मिनटं बसा. आणि मला ते नवलच वाटलं, दहा मिनटं बसा, मी सांगते तसं तुम्ही दहा मिनटं बसा. मी मग दहा मिनटं बसले. आणि का-, त्यावेळेला मला काय असं माहिती नव्हतं, काय अनुभव नव्हता, काय आहे हे, काय बिना औषध म्हणजे काय आहे. मी म्हटलं ठीक आहे, आपण एक महिना तर करून बघू, मग नंतर मग आपल्याला करायचं की नाही ते ठरवू. मग त्यांनी सांगितलं तसं. मग त्यांनी मला सांगितलं तुम्ही तीन Treatment घ्या दिवसाला. मी म्हटलं ठीक आहे, तीन Treatment आपण घेऊया, आपण एक महिना करून बघूया. मग मी घरी आले आणि मला तिथेच जरा ताप आहे ना, थंडी खूप भरून ताप येत होता, थोडंसं कमी झालं होतं प्रमाण त्यांच्याकडून Treatment घेतल्यानंतर. तुम्हाला सांगते, हिमोग्लोबिनचं मला दर महिन्याला दोन हजाराचं इंजेक्शन होतं, अगदी महिन्याला दोन हजाराचं इंजेक्शन असायचं. ते आता दोन महिने झाले बंद करून टाकलं डॉक्टरांनी. पुन्हा पोट साफ व्हायचं, बाराशे रुपयाचं माझं, अ, लिक्विड होतं, तीस मिली घ्यायचं, नेहमी तीस मिली घ्यायचं. मग ते माझं बंद झालं, मला मोशन व्यवस्थित यायला लागलं. आणि आता ना मला प्रचंड इतका मला उत्साह वाटतो ना की बस रे बस. आणि ह्यांची टीम, ते टीमविषयी पण मला खूप ब- बरं वाटतं की ना आपण प्रत्येक वेळेला ह्यांना फोन केला किंवा काय केलं तर अगदी बरोबर आपल्याला व्यवस्थित अदबीनं बोलतात हे लोक आणि छान म्हणजे आपल्याला मार्गदर्शन खूप चांगलं करतात आणि आपल्याला सांगतात कसं घ्यायचं, मॅम तुम्ही असं घ्या, म्हणजे बरं वाटतं आपल्याला, आपलं अर्ध दुखणं तिथे पळतं पहिली गोष्ट म्हणजे. आणि खरंच मी तुमच्या सगळ्यांचे आभारी आहे मस्त. आणि हा हे मी सगळ्यांना सांगते, माझ्याकडे सगळ्यांना ज्यांना ज्यांना माझ्याकडे चेहऱ्यामध्ये चेहरा तर माझा एवढा काळा पडला होता ना, तुम्हाला खरंच सांगते खूपच चेहऱ्यावरती मला ना अजिबात असं वाटत होतं की साडी काय मला बघूच बघायलाच नको वाटत होता चेहरा, पण इथे गेल्यापासून ना माझ्या चेहऱ्यावर पण ग्लो आला आणि एकदम मस्त वाटतं आता, इतकं छान वाटतं ना की बस रे बस. आणि हिमोग्लोबिन इंजेक्शन सुटलं माझं, बरीच औषधं कमी झाली आता माझी आणि आता बरं खूप मजा वाटते, खूप मजा वाटते ह्या ही Treatment घ्यायला पण आणि ह्यांच्या टीमशी बोलायला पण, आणि खूप छान वाटतं मला.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.